नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत चंद्रवत आपलं सरचे स्वागत करत आहे. आज दिनांक 5 ऑक्टोबर 2025, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये थोडीशी ग्राहकांची वर्दळ वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज काय बदल झालेली पाहायला मिळतात ते आपण पाहणार आहोत. तसेच आपल्या शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की आपण व्हिडिओ पाहता, परंतु आपले जे गावातील ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये जर व्हिडिओ शेअर केला तर इतरही शेतकरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतमालाचे दर रोज पाहायला मिळते. तर यामधून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळते. आपण जसे व्हिडिओ पाहता तसे इतरही शेतकऱ्यांना याचा फायदा होईल अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. तर त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. सुटकांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 16 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला थोडीफार कमी झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी 16, तर हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील सुटकांसाठी दर पाहायला मिळतात. लाल सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये जम्बो साईजमध्ये सीताफळ पाहायला मिळते. तर साधारणतः आवक जी आहे ते आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला थोडीशी मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर साईज जे आहे ते आपण एका सीताफळाचं वजन जे आहे ते अर्धा किलो ते 1 किलोच्या दरम्यान पाहायला मिळते. तर दर जे आहे ते चांगल्या जम्बो साईजमध्ये 150 रुपयापर्यंत लाल सीताफळाचे दर पाहायला मिळतोय. तर हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळाचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत, तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सीताफळाची आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील सुधारणा बऱ्यापैकी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर साधारणतः मिडियम साईजमध्ये 50 रुपयापर्यंत मोठ्या प्रमाणावरती गावरान सीताफळाची विक्री होताना पाहायला मिळते. मार्केटमध्ये 30 ते 50च्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती गावरान सीताफळाचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. टरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टरबूजचे दर जे ते 20 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक जे आहे ते मिडियम क्वालिटीमध्ये येते आहे. तर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
मोसंबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 20 ते 22 रुपयापासून देखील हलके मालाचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये आहे, त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते 250 ते 260 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. तर हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला होतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पिंक तैवान तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. पेरूच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी सुधारणा पाहायला मिळते, त्याचबरोबर हलक्या मालांचे दर जे ते थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. हलके माल जे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होते.
कसा आहे ड्रॅगन?
कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 13 रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला होते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापर्यंत पासून देखील आपल्याला दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते कमी पाहायला मिळते.